त्या तारखेला इंदापूर गुन्हेशोध पथकाला इंदापूरमधून गांजा वाहणार आणि तो पुण्याकडे साईडला जातोय अशी माहिती भेटली आणि त्या अनुषंगाने ए पी आय राऊत आणि गुन्हे शोध पथक यांनी फिल्मी स्टाईलमध्ये ती जी गाडी गांजा घेऊन चालली होती त्या गांजेच्या गाडीचा पाठलाग केला आणि जवळपास एकशे बत्तीस किलो गांजा इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला जप्त करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे या सदरची जी कामगिरी आहे या कामगिरीमध्ये जवळपास तेवीस लाख बावीस हजार रुपयाचा गांजा आपण जप्त केलेला आहे सदरच्या आरोप दोन आरोपीमध्ये आपल्याला चार दिवसाची पी सी त्यांना प्राप्त झालेली आहे आणि सदरचे आरोपी आता आपल्या ताब्यात आहेत सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक ग्रामीण पंकज देशमुख सर अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग गणेश बिरादार सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी आ, पी आय साहेब ए पी आय राऊत साहेब त्यानंतर ए पी आय मोहिते त्यानंतर पी एस आय गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी आय एस आय माने त्यानंतर हवलदार सलमान खान गणेश डेरे तुषार चव्हाण अंकुश माने विशाल चौधर आणि गजानन वानोळे या संपूर्ण पथकाने ही कामगिरी केलेली आहे